वय वाढणे, त्याचबरोबर A M H ची जी व्हॅल्यू आहे ती स्त्रियांच्या शरीरामध्ये कमी होणे, ह्यामुळे इन्फर्टिलिटीचं प्रमाण सध्याच्या काळामध्ये खूप वाढलेलं आहे. तर आज आपण जाणून घेऊया ही A M H म्हणजे काय, त्यासाठीची जी कारणं आहेत ती आणि त्याचबरोबर ह्यासाठी आयुर्वेदामध्ये काय उपचार सांगितलेले आहेत त्याबद्दल. सर्वप्रथम A M H. A M H म्हणजेच जे आपल्या शरीरामध्ये, स्त्रियांच्या शरीरामध्ये जे गर्भाशय असतं आणि त्याच्या बाजूला जे दोन ओव्हरीज असतात त्यामध्ये असलेले जे फॉलिकल्स आहेत आणि त्या फॉलिकल्सची जी इनर लेअर असते, ज्याला की आपण ग्रॅन्युलस लेअर म्हणतो, त्यांच्याद्वारे एक हार्मोन सिक्रेट केलं जातं, ज्याला की अँटी मुलियरी हार्मोन, मुलेरियन हार्मोन असं म्हणतात. हे जे अँटी मुलेरियन हार्मोन आहे त्याची व्हॅल्यू ही स्त्रियांच्या शरीरामध्ये असलेल्या फॉलिकल्सच्या व्हॅल्यूवर डिपेंड असते, म्हणजे जे ओव्हम आहेत त्यावर डिपेंड असते. त्यामुळे जेव्हा स्त्री जन्माला येते तेव्हा तिच्या शरीरामध्ये साधारण दहा ते वीस लाख फॉलिकल्स हे असतात आणि जसं जसं तिचं वय वाढत जातं, ती वयात येते किंवा प्युबर्टी स्टेजमध्ये तिच्या शरीरामध्ये साधारणतः तीन ते पाच लाखापर्यंत हे जे फॉलिकल्स असतात त्यांचे प्रमाण असते. आणि जसं जसं तिचं वय वाढत जातं तसं तसं ही फॉलिकल्सची जी क्वांटिटी आहे ती कमी होत जाते आणि त्याचबरोबर तिच्या शरीरामध्ये असलेली जी A M H ची व्हॅल्यू आहे, A M H चं जे प्रमाण आहे ते देखील कमी होत जातं. जेव्हा स्त्री ही रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये असते तेव्हा तिच्या शरीरामध्ये साधारणतः तीनशे ते पाचशे फॉलिकल्स हे ॲक्टिव्ह स्टेजमध्ये असतात. म्हणजेच जेव्हा स्त्रियांना प्रत्येक महिन्याला पाळी येते तेव्हा एक ओव्हम हे रिलीज होतं आणि त्याद्वारे जर फर्टिलायझेशन झालं तर नेक्स्ट मंथमध्ये पाळी न येणे किंवा जर फर्टिलायझेशन नाही झालं तर प्रत्येक महिन्याला पाळी येणे, अशा प्रकारे साधारणतः तीनशे ते पाचशे जे फॉलिकल्स आहेत ते स्त्रियांच्या शरीरामध्ये ॲक्टिव्ह असतात. आणि जसं जसं वय वाढत जातं, म्हणजेच मेनोपॉझल स्टेज येते, तेव्हा स्त्रियांच्या शरीरामधले हे फॉलिकल्स कमी होतात आणि त्यामुळे जी A M H ची जी व्हॅल्यू आहे, A M H चं जे प्रमाण आहे ते कमी होऊन जातं. आणि अशा कंडिशनमध्ये आपण म्हणतो की आता रिप्रोडक्टिव्ह एज संपलेली आहे आणि ह्यानंतर गर्भधारणा होण्याचे चान्सेस कमी असतात. तर ह्याच गोष्टीला, ह्याच गोष्टीला प्रमाण धरून ह्याद्वारे जेव्हा ए एम एचची व्हॅल्यू शरीरामध्ये, स्त्रियांच्या शरीरामध्ये कमी असते आणि वय जेव्हा वाढलेलं असतं तेव्हा गर्भधारणा होण्याचे जे चान्सेस असतात ते कमी असतात. तर अशा कंडिशनमध्ये आयुर्वेदामध्ये काय ह्यासाठीची जी चिकित्सा आहे ती सांगितली आहे, त्याविषयी आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम ह्यामध्ये वात, पित्त आणि कफ हे जे तीन दोष आहेत त्यांचा काय रोल आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम वातदोष. वातदोष जो आहे तो हार्मोनल इम्बॅलन्स करेक्ट करण्यासाठी मदत करतो. त्याचबरोबर जे फॉलिकल्सची जी मोटिलिटी आहे, म्हणजेच फॉलिकल्स जेव्हा ओव्हमधून ओव्हरीजमधून रिलीज होतात आणि त्यांचं गर्भाशयामध्ये येऊन स्थापन होण्याचं जे काम आहे त्यासाठी जे जे मोटिलिटी अव आवश्यकता असते, म्हणजेच ओव्हमची जी मुवमेंट असते त्यासाठी वातदोष हा कारणीभूत असतो. त्याचबरोबर पित्तदोष हा मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी आणि गर्भाशयामधले जे टिश्यू आहेत त्यांचं प्रॉपर नरिशमेंटसाठी गरजेचा असतो. आणि कफदोष ह्याला आपण जर कफदोषाची जर का दृष्टी असेल किंवा कफदोष जर कमी झाला असेल तर अशा कंडिशनमध्ये, कफक्षय झाला असेल तर अशा कंडिशनमध्ये शुक्रधातूची जी आहे ती दृष्टी ह्यामध्ये दिसून येते आणि शुक्रक्षय म्हणजे जे ओमची जी क्वालिटी आहे किंवा त्यांचं जे प्रमाण आहे ते कमी होतं हे आपल्याला दिसून येतं. तर अशा कंडिशनमध्ये जेव्हा आपण आयुर्वेदामध्ये पंचकर्म चिकित्सा करतो त्यामध्ये वमन, विरेचन तसेच उत्तरबस्ती ह्यासारख्या चिकित्सेचा उपयोग करतो. त्याचबरोबर रिज्युविनेशन थेरपी, ज्यामध्ये की रसायन चिकित्सेचा चिकित्सेसाठीची जी आवश्यक औषधी आहेत त्यांचा उपयोग करणे आणि डेलीची जी लाईफस्टाईल आहे त्यामध्ये चेंजेस करणे, ज्यामध्ये की आहारामध्ये शीतगुणात्मक आणि जास्त तळलेले तिखट मसाल्याचे पदार्थ कमीत कमी प्रमाणात खाणे आणि स्ट्रेस रिलेटेड जो फॅक्टर आहे तो कमी करणे, म्हणजेच जो ताण आहे, वर्कलोड किंवा इतर गोष्टींचा ताण ह्यामुळे जे मेंटल स्ट्रेस उत्पन्न होतं त्यापासून स्वतःचा बचाव करणे ह्यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. आजची ही ए एम एच व्हॅल्यूच्या रिलेटेड माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.